जवान इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. शेतमजूर शेतकरी शेतमजूर न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. अमरावती ओला दुष्काळ जाहीर करा. अमरावती ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे. जय जवान, जय जवान. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. अमरावती ओला दुष्काळ जाहीर करा. अमरावती ओला दुष्काळ जाहीर करा. अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? अमरावती शेतमजूर, अमरावती शेतमजूर, शेतकऱ्यांचा जाहीर करा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? मुख्यमंत्री साहेब जागी व्हा. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
आज आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, Maharashtra मध्ये शेतकऱ्यांची शेतमजुरी काय
भाऊ इधर देखो.
आणि अमरावती भाग जे आत्महत्याग्रस्त आहे. एन सी आर बी जे data आहे, दोन हजार एक पासून तो दोन हजार चोवीस पर्यंत पाच हजार तीनशे पंधरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
भाई उधर साउंड कम करना, साउंड साउंड कम करो.
मागच्या दोन दिवसात चार आत्महत्या जिल्ह्यात झालेली आहे. एक खल्लारची, एक लेगावची, एक शिरसगाव मोजरीची आणि एक धारणी. हे परिस्थिती आपल्याकडे आहे. दुसरं जे Maharashtra चा भाग आहे, नांदेड आहे, उस्मानाबाद आहे, लातूर आहे, तिकडे या वर्षी जे परिस्थिती एकदम गंभीर आहे. पण आपली जे परिस्थिती आहे, वीस ते पं पंचवीस वर्ष वर्षापासून अमरावती आणि यवतमाळची परिस्थिती जशीच आहे, आत्महत्या सुरू आहे. मग हे जे आपला जे फटका बसलेला आहे आपल्याला शेतकऱ्यांना, आता हे आपण आता काय केलं नाही तो शेतकरी आत्महत्या कमीत कमी तीन पट वाढणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून आम्ही आज आंदोलन सुरू केलेलं आहे, बेमुद्दत आंदोलन. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. पहिला पहिला आमचं हे म्हणणं आहे की अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा, पंचनाम्याची काही गरज नाही आहे. सरसकट बिना अट पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना न्याय मिळला मिळाला पाहिजे, नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
नुकसान भरपाई घोषित केलेली आहे राज्य सरकारने.
घोषित हां, ते एकदम तुट तुटपुंजी आहे. आठ हजार पाचशे रुपये सरासरी त्यांचं नुकसान भरपाईचं सांगणं आहे. एक लाख सत्तावीस हजार हेक्टर त्यांनी पंचनामा केलेला आहे जून ते एकतीस ऑगस्ट पास पर्यंत. एक सप्टेंबर त्याच्यानंतर अशी अशी परिस्थिती आहे की आपण शेतात जाऊ शकत नाही, पंचनामा करू शकत नाही. सात लाख बासष्ट हजार हेक्टर लँड पूर्ण अमरावती जिल्ह्यातली जी आहे ते बुडालेली आहे.
भाई इधर देखो ना.
पाझर पाझर सुटली आहे. पूर्ण जे फसल आहे पूर्ण खतम आहे. फळबागायती ऐंशी हजार हेक्टर आहे ते पूर्ण खतम आहे. त्याच्यावर पूर्ण प्रादुर्भाव आलेला आहे. संत्रा गळत आहे. सोयाबीन जे कॅश क्रॉप होता सगळं खतम झालेलं आहे. आता ना पंचनाम्याची आवश्यकता पडली ना आम, आम शेतकऱ्यांना सोंगण्याची आवश्यकता आहे. या परिस्थितीत तुम्ही सरसकट बिना आठ पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्या. आमचा मेन क्रॉप आहे सोयाबीन. सोयाबीनला लागत खर्च कमीत कमी हेक्टरी पासष्ट हजार रुपये हेक्टर आहे. तुम्ही आम्हाला आठ हजार साडेआठ हजार फक्त जाहीर केलेला आतापर्यंत पोहोचला नाही शेतकरीपर्यंत. तुम्ही साडेआठ हे ते कटपुंजी आहे, आमच्यासाठी काहीच नाही आहे, त्याच्यात आमचा काही भागणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आमचं म्हणणं आहे पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या आणि सरसकट द्या आणि बिना अट द्या.
ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर आंदोलन का राहील आपलं?
ओला दुष् हा ओला दुष्काळ झाल्यावरच हे भेटणार आहे.
आंदोलन का राहील आपलं तर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही,
ओला दुष्काळ मेन आहे. ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणून सरसकट होणार आहे. सात लाख बासष्ट हजार हेक्टर पूर्ण शेती जी आहे अमरावती जिल्ह्यातली सगळ्यांना नुकसान भरपाई पाहिजे. त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टरी भेटला पाहिजे.
बस राहू द्या.
ओला दुष्काळ जाहीर पाहिजे आम्हाला. शेतमजूर आता आता अडचणीत सापडलेला आहे. दोन महिन्यापासून ते शेतात जाऊ शकत नाही, पूर्ण पाणीच आहे, त्याच्या हातीत काम नाही आहे. आता शेतकरी मजूर शेतकरी अवलंबून आहे, त्याचंही आपल्याला हे करावं लागेल. त्याचं त्याच्यासाठी आम्ही डिमांड आहे.
मागणी पूर्ण झाली नाही तर आंदोलन का राहील?
आंदोलन होणार आहे आणि अमरावती जिल्ह्याला आता आम्ही जागवण्याचं काम करणार आहे. आतापर्यंत पाच हजारच्या वर आत्महत्या झाली. आपल्याकडे आतापर्यंत कोणी समोर आला नाही की आत्महत्या इतकी मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्याकडे आत्महत्या होत आहे म्हणून.